आज सोमवार आठ जुलै उजनी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात येणारी जी आवक होती ती वाढली आहे की कमी झाली आहे, तसेच उजनी धरणात आतापर्यंत किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये पाच हजार चारशे दहा क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. सकाळच्या तुलनेत सायंकाळी आवकमध्ये वाढ झाली आहे. सकाळी चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात त्रेचाळीस पॉईंट तेवीस टी एम सी इतका पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस वीस पॉईंट त्रेचाळीस टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस अडतीस पॉईंट तेरा टक्क्यावर आहे. जूनपासून आत्तापर्यंत उजनी धरणात तेरा टी एम सी पाणी जमा झालं आहे. तर उजनी धरण बावीस टक्क्यांनी वधारलं आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे.